ओके खुट्या आहेत ह्या ठोकायच्या आता. हो का अशा साड्या बांधल्या का मग डुकरं बुजत येत याला, मग आत ज्वारी पाडायला येत नाहीत. तर सगळीकडे लावायच्यात अशा. आता आपण कशा टोप्या खुशल्यात म्हणजे लाकडं बा तुम्हाला दाखवतो मी. बा आपण अशी ना ही बा आत फाटलेली नि आत घ्यायचं मग अशा कोपऱ्यात होऊन दिल्या का राहत्यात अशा. ही झाली वरून बुजगावणे डुकराला, मग याला बघून येत नाही ते डुकरं. आज good morning, welcome to new my blog. आज आपण चाललो आहे तर ओके बा फवारायला भरीत आहेत. त्यांना फवारायचे कांदे, कांदे फवारायचे. बघा हे मी सांगायचं राहिलो की आपण चाललो तर आज ज्वारीला बुजगावून लावायला, म्हणजे खोट्या ठोकून बुजगावून लावायचे. तर आपल्याला ज्वारी खाते तर डुकरं पाडीत तर नाश करते, तर म्हणून आपण चाललो ज्वारीला बुजगावून लावायला. बघा आपल्या आता या ज्वारीला आपल्याला खुट्या ठोकून बुजगान बुजगावणे लावायचे आहेत. आपण या सिमेंटाच्या गोण्या चांगल्या स्लॅबला स्लॅबला आणल्या होत्या गोण्या, ते आपण मोकळ्या गोण्या आणल्या त्या ज्वारीला बुजगावून लावायला. अरे डुकरं हे सगळी ज्वारी मोडीत येत. कालच आपण ह्या ज्वारीला पाणी दिलेलं आहे. आता याच्यात आपल्याला वल्ल्या याच्यातच ठोक खुट्या ठोकायला जराशी ते होईन आसान, सोपं जाईन, म्हणजे सोपं होईन आपल्याला खुटं ठोकायला. एवढी बघा ज्वारीला आपल्याला खुटं ठोकायच्यात. ओके खुट्या आहेत ह्या ठोकायच्या आता. ज्या आपल्याला खुट्या ठोकायच्या त्या सगळ्या तीस आता आपल्याला आता खुटी ठोकायची बा इथं. बा आता मी ठोकली खुटी. बा अशा आपल्या सगळ्या चारीकडे कोण ठोकायच्या आता. बा मम्मी मी कोण खुट्या पांगी ती. बघा आपण ह्या कडीकून सगळ्या खुट्या ठोकल्या आहेत बा आता लिंबाच्या लिंबापर्यंत. आता आपल्याला की बांध हे बांधाच्या कडेने खुट्या ठोकायच्या बा तिजोर बा लिंबापर्यंत म्हणजे बाबळीपर्यंत. हे बा आपण एवढं सगळ्या खुट्या ठोकलेल्या आहेत आता. आता बांधायच्या साड्या म्हणजे त्या धुडके बांधायचे आपल्याला आता. आणि काही काही गोण्या बुजगावणे लावायचे तर म्हणजे डुकरांनी ज्वारी मोडीली नाही पाहिजे म्हणून. अहो का अशा साड्या बांधल्या का मग डुकरं बुजत येत याला, मग आत ज्वारी पाडायला येत नाहीत. तर सगळीकडे लावायचे अशा. आता आपल्या लिंबापर्यंत झालेल्या आहेत साड्यामधून. आता ईदवर संपलेल्या आहेत साड्या. इथून पलीकडे आपल्याला सिमेंटाच्या गोण्या आणलेल्या आहेत, त्या लाकडाला तसे टोपे घातले घातले घालायचे आता वरची वर ह्या साईडकून सगळी ईदवर पुरलेल्या आहेत साड्या. तर इथून मोर आपल्याला लावायचे त्या गोण्यावर खुट्यावर.
अर्ध वावरात साड्या आणि अर्ध्या वावरात गोण्या. आपण कशा टोप्या खुशल्यात म्हणजे लाकडं बा तुम्हाला दाखवतो मी. बा आपण अशी ना ही बा आत फाटलेली नि आत घ्यायचं नोक्या अशा कोपऱ्यात होऊन दिल्या का राहत्यात अशा. ही झाली वरून बुजगावणे डुकराला, मग याला बघून येत नाही ते डुकरं. हे बघा आपल्या ह्या साईड पण सगळ्या टोप्या घालून झालेल्या आहेत बा. लाकडं गोण्या लावलेल्या आहेत सगळ्या लाकडं. म्हणजे आता ईदवर लावायचे लिंबापर्यंत पाच सहा राहिलेत गोण्या लावायच्या. बा ह्या साईडकून ते लिंबापर्यंत साड्या लावल्या तर तिथून बा तिथून कडी कडीनी कडी कडीनी तिथून पार बा इधोर गोण्या लावल्यात अशा लाकडावर टोप्या घातल्यात त्याला सगळ्याला. एवढ्या साड्या पुरल्या तर तिथून इथून साड्या लावल्या तर
सगळा फोटो काढ ना याचा.
बुजगावून साड्या लावून झालेल्या त्या गोण्याच्या टोप्या करून सगळं लाकडावर ठुलेल्या आहेत, गोण्या लावलेल्या आहेत. म्हणजे ब्लॉग करू तिथं समाप्त. आवडतं लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.